मित्रांनो, हवामान लहरी असतं आणि ते कधीही बदलू शकतं, पण त्याच्या लहरीपणाचा काही प्रमाणात का होईना अंदाज काढता येतो. भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या त्याच अंदाजानुसार यंदा संपूर्ण फेब्रुवारी महिन्यात हवामान कसे राहील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. काहीसं विचित्र आणि संमिश्र हवामान या महिन्यात राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण भारताकडे पाहिलं तर अनेक भागात तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. मग आपल्या महाराष्ट्रात नेमकं काय होईल? पावसाचा अंदाज पाहिला तर फेब्रुवारीमध्ये देशात सरासरीपेक्षा कमी पाऊस असणार आहे, पण महाराष्ट्रात पावसाबाबत काहीशी वेगळी स्थिती राहील. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात पाऊस आणि तापमान कसं राहील हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामानाचा अंदाज उलगडून दाखवताना आपण हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या नकाशांचाही आधार घेणार आहोत आणि मुख्य म्हणजे हिवाळ्याच्या हंगामात तापमान वाढीची विचित्र स्थिती कशामुळे तयार होते याचीही माहिती देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदाच्या हिवाळ्यामध्ये महाराष्ट्रात थंडीच्या लाटा आल्या, कडाक्याची थंडीही आपण अनुभवली, पण यंदा थंडीचा कालावधी कमी राहिला आहे. एक लक्षात ठेवा, जगभरात वाहणारे वारे आणि त्यांची दिशा हवामानात बदल घडवून आणत असतात. यापूर्वीच्या हवामान अपडेटमध्ये आपण या चमत्कारी वाऱ्यांबाबत सविस्तर व्हिडिओ केला आहे, तोही एकदा पाहून घ्या. पण ढोबळपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका वाढण्यासाठी उत्तरेकडून थंड आणि कोरडे वारे यावे लागतात. या वाऱ्यांची दिशा बदलली किंवा याच काळात अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरातून बाष्प येऊ लागलं तर महाराष्ट्रात थंडी कमी होते. तसंच वातावरण फेब्रुवारीच्या सुरुवातीला निर्माण झालं, त्यामुळं थंडी कमी जास्त होत आहे. आता संपूर्ण फेब्रुवारी महिन्यात नेमकं काय होणार, थंडी वाढेल की कमी होईल आणि मुख्य म्हणजे अवकाळी पाऊस कोणत्या जिल्ह्यात कसा राहील हे आपण समजावून घेऊ. मित्रांनो, रात्रीच्या किमान तापमानाबाबत हवामान विभागानं जाहीर केलेला हा देशाचा नकाशा पहा. पिवळ्या आणि लालसर भागात रात्रीचं किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. हिरव्या भागात सरासरी इतकं तर निळ्या भागात सरासरीपेक्षा कमी तापमान असेल. देशाच्या बहुतांश भागात पिवळा आणि लालसर रंग दिसतोय.
आपल्या महाराष्ट्राकडे पाहिल्यास इथंही पिवळा आणि लालसर रंगच सर्वत्र दिसतोय. याचा सरळ अर्थ म्हणजे महाराष्ट्रातलं किमान तापमान फेब्रुवारीमध्ये सरासरीपेक्षा जास्त असेल. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तापमानातली वाढ जास्त राहील. एकूणच काय तर हवेत गारवा असेल, पण थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. फेब्रुवारीच्या मध्यानंतर मात्र तापमान थोडंसं कमी होईल, पण थंडीच्या लाटा येण्याची शक्यता नाही. दिवसाच्या कमाल तापमानाचा महाराष्ट्राचा नकाशा पाहिला तर उत्तर महाराष्ट्र, मध्य विदर्भातला काही भाग सोडला तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश भागात दिवसाचं तापमानही फेब्रुवारीमध्ये वाढणार आहे. उत्तरेकडून महाराष्ट्राकडे येणाऱ्या थंड वाऱ्यांना बाष्पामुळे निर्माण होणारा अडथळा आणि देशाच्या पश्चिमेकडून या काळात सातत्यानं येणाऱ्या पश्चिमी विक्षोभांच्या परिणामामुळं हिवाळ्यात तापमान वाढ किंवा पावसाळी वातावरणाची विचित्र स्थिती तयार होत असते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार फेब्रुवारीमध्ये संपूर्ण देशात सरासरीपेक्षा पाऊस कमी राहणार आहे, पण महाराष्ट्रात थोडी वेगळी स्थिती असेल. उत्तर भारतात कमी पाऊस आणि हिमालयीन क्षेत्रात तापमान जास्त राहणार असल्यानं रब्बीची पिकं आणि सफरचंदासारख्या फळांनाही त्याचा फटका बसण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात फेब्रुवारीत पावसाची स्थिती कशी असेल ते जाणून घेऊ. फेब्रुवारीतील पावसाच्या अंदाजाचा हा देशाचा नकाशा पहा. त्यात दिसणाऱ्या पिवळ्या आणि लाल रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस असेल. हिरव्या भागात सरासरी इतका पाऊस तर निळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा काही प्रमाणात जास्त पावसाची शक्यता आहे. आता महाराष्ट्राकडे लक्ष द्या. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी निळा रंग दिसतोय, म्हणजे या भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भासह काही ठिकाणी पिवळा रंगही आहे. या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. त्यानुसार कुठल्या जिल्ह्यात कमी आणि कुठल्या जिल्ह्यात जास्त पाऊस असेल तेही आपण आता पाहू. विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, कोकण विभागात रत्नागिरी, ठाणे, मराठवाड्यात धाराशिव, जालना, उत्तर महाराष्ट्रात जळगाव, दक्षिण नाशिक, पश्चिम महाराष्ट्रात सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात सरासरीपेक्षा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, उत्तर नाशिक, नंदुरबार, धुळे, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम आणि कोकण विभागात सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात फेब्रुवारीत सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे.
पण एक लक्षात ठेवा, फेब्रुवारीमध्ये पावसाची सरासरी मुळातच कमी असते, त्यामुळे खूप मोठा पाऊस नसेल. काही भागात केवळ ढगाळ वातावरणही राहण्याची शक्यता असेल. या महिन्यात गारपिटीचीही शक्यता असते, पण सध्या तरी त्याबाबत कोणताही अंदाज नाही. हवामानात एकदमच बदल होणार असेल तर त्याबाबतचा अंदाज आपण नक्कीच सांगू. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.